भौगोलिकदृष्ट्या पुणे शहर कुठे आहे हे जर तुम्हाला नकाशामध्ये बघायचं असेल तर ते पाहताना तुम्हाला पुणे शहर ज्या ठिकाणी आहे तो जो केंद्रबिंदू आहे त्याच केंद्रबिंदूवर आपण आत्ता उभे आहोत, म्हणजेच पुण्याचा शून्य मैल दगड. ब्रिटिश काळात ब्रिटिशांनी एकोणीस अठराशे बहात्तर ते अठराशे त्र्याहत्तर साली या दगडाची जी आहे ती निर्मिती केली आणि तो दगड जो आहे तो या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. जगभरात जवळपास ऐंशी ठिकाणी अशा प्रकारचे दगड जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. तर भारतामध्ये आपण जर पाहिलं तर दोन ठिकाणी अशा प्रकारचे केंद्रबिंदू आहेत. जगाचा केंद्रबिंदू म्हणून भारताचा जो केंद्रबिंदू आहे तो नागपूर शहरामध्ये आहे. तसेच पुण्याचा केंद्रबिंदू जो आहे, पुणे शहराचा जो मुख्य केंद्रबिंदू आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. एकूणच याबाबतची माहिती जी आहे ती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
जवळजवळ दोन हजार अठरा सालापर्यंत हे पूर्ण एरिया दुर्लक्षित होतं आणि ज्या वेळेला काही लोकांनी आम्हाला झिरो माइलस्टोनचं महत्त्व लक्षात आणून दिलं होतं त्यावेळेला इथं अतिक्रमण होतं, काही खोके होते, स्टॉल्स होते. म्हणून आम्ही महानगरपालिकेच्या अंतर्गतनं मोठं बजेट टाकून त्याच्यामध्ये अभ्यास करून झिरो माइलस्टोनचं काय महत्त्व आहे, म्हणजे ब्रिटिश कालावधीमध्ये अठराशे बहात्तर साली ज्या वेळेला ब्रिटिश कालामध्ये लॅटिट्यूड, लॉंगिट्यूड, उंची, समुद्र सपाटीपर्यंत या सगळ्याला जे काही मोजणी त्यावेळेला केली, त्यावेळेला सिकदर आणि रावत म्हणून हे दोन तज्ज्ञ होते, पायी वाट काढले होते. म्हणजे त्यावेळेला इक्विपमेंट्स नाही, पायी पायी जंगलातनं जायचे, जिथं मलेरिया असेल काय असेल, या सगळ्या गोष्टीला पार केल्यानंतर झिरो माइलस्टोनची स्थापना झाली. जवळजवळ ऐंशी अशी झिरो माइलस्टोनची स्थापना अख्ख्या जगभरात झाली, त्यातले भारतामध्ये हे दोन आहेत आणि हे एक इथं आणि एक आपल्या नागपूरला. इथून आपल्याला कळतं की सोलापूरपर्यंत किती अंतर आहे, कोल्हापूरपर्यंत किती. एवढं ऐतिहासिक जागेला आम्ही के केल्यानंतर ज्यातली ते काही लेख होते ते म्हणजे लोकांना कळावं ट्रिगोमॅट्रिकच्या प्रमाणे. पण नंतर आम्ही महानगरपालिकेला अशी विनंती केली होती की आपण याला मेंटेनन्ससाठी सी एस आर फंडमधनं जिथं सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये तुम्ही असे आयलंड्स देता, जिथं बिल्डर लोक किंवा कोणी असतात ते त्यांचे बोर्ड लावतात, इथे एखादा बोर्ड लावलेला याला वॉचमॅन पाहिजे, याला C C T V camera लावले होते आम्ही. आजही आपण त्या खांबावर बघू शकता त्याची वायर तुटली, पूर्णपणे दुर्लक्ष. म्हणजे आरोग्य खात्याकडनं एक झाडूवाली बाई तरी द्या म्हणलं तरी महानगरपालिकेकडनं आरोग्यातल्या झाडूवर बाईसुद्धा इथं उपलब्ध केली गेली नाही, वॉचमॅन इथं केला गेला नाही किंवा मेंटेनन्सही केलं नाही. अक्षरशः आपण एवढ्या आवडीने एखादा प्रोजेक्ट करतो पण त्याला मेंटेन करणं या शहराच्या जो प्रशासनाचं काम आहे ते प्रशासन करू शकलं नाही.
एकूणच हे जे तुम्ही तयार केलं होतं इथे त्याने नेमकं पुणेकरांना तुम्हाला काय दाखवायचं होतं त्याच्या माध्यमातून? आणि आत्ता जर आपण पाहिलं तर संध्याकाळच्या वेळेला इथे भिकारी असतील किंवा संध्याकाळच्या वेळेला इथे मोठी संख्या असते, लोक इथे रस्त्यावर झोपलेले असतात. इथले आपण बघितलं तर केबल्स ज्या आहेत त्या या संपूर्ण परिसरात अशा पड पडलेल्या दिसतात. हे पुतळे जे आहेत त्यांची दुर्दैवी अवस्था जी आहे ती पाहायला मिळते. नेमकं कोण कारणीभूत आहे याला?
आपल्याला कल्पना असेल, पुणे शहर हे ऐतिहासिक शहर आहे. म्हणजे देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ इथून सुरू झाली. शनिवारवाडा असेल किंवा सिंहगड असेल, आळंदी असेल, मोठमोठे ऋषी वगैरे झाले, त्या सगळ्या हिस्टॉरिकलमधनं zero milestone is also one of the historical places. म्हणून हा हिस्टॉरिकल हे ऐतिहासिक गोष्ट जपली पाहिजे ह्या यातला उद्दिष्ट होता. कारण अख्ख्या भारतभर फक्त जर दोनच माइलस्टोन असेल आणि त्याला पण आपण जर नीट मेंटेन करणार नसू तर अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. पुणे शहराला हा अभिमानाची गोष्ट आहे की तो माइलस्टोन त्या काळामध्ये आपल्या इथं झालेला होता. पण दुर्भाग्य एवढंच आहे की आजच्या प्रशासनाला त्याचे व्हॅल्यूच कळत नाही आहे.
मात्र आता काय केलं जाईल? आता ही सुधारणा परत पुन्हा एकदा केली जाईल का, किंवा काय वाटतं याच्याबद्दल, सुधारणा व्हावी याच्यामध्ये?
तीन वर्ष झालं महानगरपालिकेच्या निवडणुका न झाल्यामुळे इथं कोणी लोकप्रतिनिधी नाही, नगरसेवक नाही. नाही तर मला वाटत नाही त्यांनी त्याच्या बजेटमधनं सहयादीमधनं इथं मेंटेनन्ससाठी टाकलं असतं. पण आम्ही आयुक्ताला पत्र अगोदरही दिले, परत एकदा पत्र देणार आहे की हे ऐतिहासिक जी जागा आपल्या शून्य माइलस्टोनची आहे ती शून्य माइलस्टोनची जागा अबाधित राखली पाहिजे. आणि जसे आपण हेरिटेज वन, हेरिटेज टू जी यादी करतो तशा त्या यादीमध्ये हेरिटेज वन म्हणून ह्याचा समावेश जर झाला तर ऑटोमॅटिकली आर्किओलॉजिकल टीमसुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते. आणि ही जागा पुणे शहराला आणि भारतातल्या नागरिकांना कळावी की zero milestone is in Pune.
हा जो दगड आहे झिरो माइल्सचा, त्याच्याबद्दल नेमकं काय सांगाल? हा दगड जो नागपूरचा बघितला तर तो बदलला होता, आपल्या इकडचा हा बदललेला आहे का की जुनाच आहे?
अठराशे सालामध्ये जो दगड तयार केलेला होता तोच दगड आहे. आम्ही हे सगळं नवीन करत असताना त्यावेळेला आमच्या चर्चा अशीच झाली होती की ह्या दगडाला बिलकुल हात लावायचा नाही. आपण जर पाहिलं तर त्याच्यावर जे कोरीव झिरो स्टोन आहे फक्त त्याच्यावर आम्ही गोल्डन कलर मारलेला आहे, पण त्या दगडाला हलवलं नाही. त्या दगडाच्या वरच्या अक्षरशः जे अक्षर आहेत ती त्याच वेळेचे तो दगडही तसंच अबाधित आहे. म्हणून आमची एवढं म्हणणे की एवढा वर्षाचा म्हणजे जवळजवळ तीनशे वर्षापेक्षाही जास्त हे जर इथं आहे तर ते जपलं पाहिजे, ही आपली जबाबदारी. येणाऱ्या पिढीला हे कळलं पाहिजे काय म्हणून.
पुणे शहराला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक असा वारसा आहे आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे पुण्यातील हा शून्य मैलाचा दगड. आपण जसं मगाशी पाहिलं जगात ऐंशी ठिकाणी दगड आहेत आणि त्यापैकीच एक दगड जो आहे शून्य मैलाचा तो पुण्यात देखील लावण्यात आलेला आहे. मात्र या दगडाच्या परिसरात अतिशय दुर्दैवी अवस्था जी आहे ती आपल्याला आता पाहायला मिळते, कारण इथे असणारे पुतळे किंवा बसायला जे ठेवलेले बाक आहेत त्यांची अवस्था आता न पाहण्यासारखी आहे. खरं तर पुणे शहराचा हा वारसा जो आहे तो कुठेतरी हळूहळू कमी होत चालला आहे आणि याला जबाबदार नेमके नागरिक आहेत, पालिका आहे किंवा प्रशासन आहे, हा प्रश्न सध्या निर्माण होताना पाहायला मिळतो. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.